भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग दोनशे पाच. भगवंत चिंतनात अखंड दंग असणारा एक गोसावी तीर्थयात्रा करीत थेट रामेश्वरापर्यंत पोचला. अनेक दिवसांच्या प्रवासामुळे तो खूप थकला होता. त्याच्या अंगात त्राण शिल्लक नव्हते. त्यातच ह्या गोसाव्याला जलोदर झाला. त्यामुळे अंगातली शक्ती क्षीण होत गेली. उठून बसण्याची ताकद राहिली नाही. काय करावे त्याला कळेना. तो परमेश्वराची करुणा भाकू लागला. एके रात्री त्याला स्वप्नदृष्टांत झाला. एक तेजपुंज संन्यासी स्वप्नात येऊन गोसाव्याला म्हणाला की, अक्कलकोटला स्वामींकडे जा, तुला बरे वाटेल. गोसाव्याला जाग आली. बाहेर अजून काळोख होता. त्याने उठायचा प्रयत्न केला तेव्हा त्याच्या लक्षात आले की आपल्या पायात थोडी ताकद आली आहे. उठून उभा राहिल्यावर त्याच्या पुन्हा लक्षात आले की पाऊल टाकताना काही त्रास होत नाही. गोसाव्याला आनंद झाला. परमेश्वराची कृपा झाली या आनंदात त्याने रामेश्वर सोडले आणि अक्कलकोटला जायचा रस्ता नीट विचारून घेऊन रोज थोडे थोडे अंतर तो कापू लागला. अक्कलकोटात येऊन पोचला तेव्हा स्वामी एका नवीन बांधलेल्या विहिरीच्या कठड्यावर बसले होते. भोवती स्वामी भक्तांची प्रचंड गर्दी उसळली होती. स्वामींपाशी पोचायचे कसे हा गोसाव्यापुढे प्रश्न उभा राहिला. स्वामींनी गोसाव्याला पाहिले आणि सेवेकरांना सांगितले की या गोसाव्याला इकडे घेऊन या. गोसाव्याला आश्चर्य वाटले की स्वामींनी या उसळलेल्या गर्दीत नेमकी आपल्यालाच कशी हाक दिली. स्वामींपाशी तो जाऊन पोचला. त्याने स्वामींच्या चरणावर आपला भक्तिमाथा ठेवला. त्या क्षणी त्याच्या सर्वांगातून वीज सळसळत गेली. सर्वांग पिसासारखे हलके होत गेले. त्याने वर पाहिले तेव्हा त्याला भगवंताचे सगुण साकार दर्शन झाले. गोसाव्याला खूप आनंद झाला. तो स्वामींकडे पाहतच राहिला. तेव्हा त्याच्या लक्षात आले की स्वप्नदृष्टांत स्वामींनीच घडवला आणि आपल्याला अक्कलकोटला बोलावून घेतले. स्वामींनी गोसाव्याला सांगितले, रोज कडुलिंबाचा थोडा थोडा पाला खा, तुझ्या पोटाची स्वच्छता तो पाला करेल. आठ दिवसात तू खडखडीत बरा होशील. स्वामींची गोसाव्यावर पूर्ण कृपा झाली होती, कारण गोसाव्याची तपश्चर्या पूर्ण झाली होती. अनेक जन्माची तीर्थोपासना आज फळाला आली होती. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.